नमस्कार आणि सुस्वागतम भगिनींनो, आपलं अंकिता डिझाईन प्रदर्शन आणि विक्री या सोहळ्यात आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
ठीक आहे. हाय, मी स्नेहा, हे आपुलकी आणि आपल्याकडे तुम्हाला थोडं नॅचरल, ट्रॅडिशनल आणि कल्चरल असे प्रोडक्ट्स मिळतील. जसं की आपला पारंपरिक वाडा संस्कृती, त्याप्रमाणे आपल्याकडे दगडांचे दिवे, दगडांचा मिनिएचर सेट आहे, कंप्लीट मिनिएचर सेट मिळेल. खलबत्ते, पाटे वरवंटे कस्टमाइज करून पण तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे मॅग्नेट्स. खास करून हे आता नवीन लॉन्च केलं आहे आपण. हे आपली सगळी शुभचिन्ह आहेत, कार हँगिंग्ज आहेत. खास हळदी कुंकूसाठी वगैरे घुंगरू कड्या आहेत, बरंच काही की म्हणजे अगदी चष्मा कॉर्डपासून, हे तुम्हाला दिसतं मी चष्मा वगैरे घातला त्याच्यावर हे चष्मा कॉर्ड आहे, त्या तुम्हाला चष्मा कॉर्ड्स रेडीमेड मिळतील. आणि थोडं पूजेचं साहित्य वगैरे आहे आपल्याकडे, जसं की आपल्याकडे हे आहेत म्हणजे समई कड्या, फुलभात कड्या वगैरे, असं फुलभात कडी, समईच्या कड्या आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकूसाठी लागणारे जे शुभचिन्ह आहेत, शुभ लाभ, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, बरंच काही. हे नवीन नवीन रांगोळीचे स्टेन्सिल्स वगैरे आहेत. खास करून मी सांगेन की हनुमान चालीसा ही तुम्ही एक सुरक्षा कवच म्हणून बरोबर बाळगू शकता. रोज वाचलात तर फारच उत्तम. गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. आणि आपल्याकडे पंढरपूरवरून खास विठू माऊलींच्या मूर्त्या येतात. ह्या मार्बल पावडरमध्ये आहेत, मार्बल पावडर आणि रेझिन ह्या वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला मिळतील. तसंच रांगोळीचं आपल्या रेडीमेड रांगोळ्या आहेत ना, त्यांचे आपल्याकडे तुम्हाला हे वेगवेगळे जसं कुलस्वामिनी आहे, महालक्ष्मी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये मिळतील.
आपलं असंच प्रेम आणि सहकार्य असू द्या. बाकी पुढच्या महिन्यात आपण परत भेटणार आहोतच नवीन बक्षिसे आणि आकर्षक स्कीम घेऊन. धन्यवाद.